पुण्यात गणपती मंडळांपुढे पोलीस हतबल, कार्यकर्त्यांनी भरगर्दीत उडवले फटाके, विसर्जन मिरवणूक रेंगाळली. पुण्यात मानाच्या पाच गणपतींचे काल वेळेत विसर्जन झाले, मात्र बाकीच्या मंडळांनी वेळ न पाळल्यामुळे मिरवणूक रेंगाळली. पुणे पोलीस मंडळांपुढे हतबल झाल्याचं दिसून आलं. अलका टॉकीज चौकात गर्दीच्या ठिकाणी पोलिसांना न जुमानता काही काम मंडळांच्या कार्यकर्त्यांनी फटाके उडवले. दरम्यान पोलिसांनी एका कार्यकर्त्याला ताब्यात घेतलेला आहे. तसेच एका तरुणाकडे कोयता आढळून आलेला आहे. पोलीस त्याची चौकशी करत आहेत. पुण्यात सकाळी साडे अकरा वाजेपर्यंत एकशे त्रेसष्ट गणेश मंडळांची मिरवणूक सुरू होती आणि या मंडळांचे गणपती अलका टॉकीज चौकातून विसर्जन घाटाकडे मार्गस्थ झालेले आहेत. अजून किमान साठ ते सत्तर मंडळ मार्गस्थ व्हायचे आहेत. पुणे पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी यंदा विसर्जन मिरवणुकीचे सूक्ष्म नियोजन केलेलं आहे आणि चोवीस तासात मिरवणुका संपवणार असं सांगितलं होतं. मात्र मानाचे पाच आणि बाकी महत्त्वाच्या मंडळांनी वेळा पाळल्या, पण त्यानंतर मिरवणूक रेंगाळली. दुसऱ्या दिवशी मिरवणूक सुरू आहेत. मिरवणूक संपायला दोन तीन वाजण्याची शक्यता आहे. मागच्या वर्षी अडीच वाजता मिरवणूक संपली होती. तब्बल अठ्ठावीस तासांनी मिरवणूक चालली. यंदा मागील वर्षीचा विक्रम मोडला जातो की काय अशी चर्चा सुरू आहे. दरम्यान मिरवणुकीत डीजेच्या दणदणाटामुळे रहिवाशांसह गणेश भक्तांना त्रास होतो आहे. तसेच ढोल पथकांनी ताशांनी आवाजाची मर्यादा ओलांडलेली आहे. या दरम्यान पोलीसही हतबल झाल्याचं पाहायला दिसून येते. Bureau report, S B N Marathi, Pune.